नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर ते येलदरी रस्ता अतिशय खराब झाला. रोडवर पूर्ण खड्डेच खड्डे झाले. यासाठी बेश्रमचे झाडे लावून आंदोलन करण्यात आले. 3D आंदोलन करण्यात आले. आता 2025मध्ये अतिवृष्टीने अजून रस्ता खराब झाला. या रोडवरून बरेच कार्यकर्ते आजीमाजी जात आहेत, तरी देखील यावर कुणी डोळा घातला नाही आणि बांधकाम विभागाला सुद्धा जाग आली नाही. पण एका 11वीला शिकणारा विद्यार्थी, त्याचे वय 17 वर्ष आहे, त्या मुलाने आमरण उपोषणास बसून आज 18/10/2025ला त्या मुलाचा तिसरा दिवस होता. आता बांधकाम विभागाला तिसऱ्या दिवशी जाग आली आणि जिंतूर ते येलदरी रस्त्याची रिपेरिंग लवकरच सुरू करू आणि दिवाळीनंतर पक्का डांबरीकरण करू असे लेखित देऊन त्या मुलाचे उपोषण सोडवण्यात आले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
दखल घेतलेली असून ती याची या रस्त्याच्या खड्ड्याच्या दुरुस्तीसाठी 9 ऑक्टोबर 25 रोजी 60 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तरी याचे काम आता सध्या टेंडर प्रोसेसमध्ये असल्यामुळे आणखी सुरू झाले नाही अद्याप. हा येत्या एक ते दीड महिन्यात याची तांत्रिक मान्यता आता झालेलीच आहे. टेंडर प्रोसेस होऊन कामही सुरू होणार आहे. असे आपल्या आता विभाग खूप जिंतूरच्या वतीने आंबोरे साहेब आले होते. त्यांनी हे लेखी पत्र आपल्या उपोषणकर्ते प्रितेश जोगदंड यांना दिलं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या नवयुवकाचे प्रेरणास्थान बाळासाहेब देशमुख यांनी पुढाकार घेऊन त्याच्या आज ती माहिती दिल्यामुळे उपोषण सोडलेलं आहे.
आज जिंतूर तालुक्यातील जिंतूर ते येलदरी रस्ता हा जिंतूर तालुक्यातील सर्व जनतेला माहीत आहे की किती खड्डेमय झाला आहे. यासाठी आज जिंतूर तालुक्यातील एक 17 वर्षाच्या विद्यार्थ्याने आज या ठिकाणी उपोषण करून सर्व कार्यकर्त्यांचे डोळे उघडले आहे आणि हेच लवकर हे त्याचे उपोषणास कमी वयामध्ये बसला हा म्हणून त्याचे लवकर मंजुरीसुद्धा या ठिकाणी रिपेरिंगची रोडची आलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही लहान त्या विद्यार्थ्यांची मुलाखत घेतली आणि त्यांचे वडीलसुद्धा या ठिकाणी आहेत. तसेच दिग्गज कार्यकर्ते जानेमाने देशमुख भैयासुद्धा इथं आहेत. त्यांच्या वडिलाशी आपण संपर्क साधणार आहोत, याच्या बद्दल माहिती घेणार आहोत आपण. सर, हा मुलगा तुमचा आहे, कितवीला आहे, वय किती आहे, सांगा जरा दर्शकांना.
माझा मुलगा प्रितेश रमेश जोगदंड इयत्ता 11वी सायन्स शिकतो.
तो कॉलेजलाच असतो. कॉलेजला जाण्या येण्यासाठी त्याचे मित्र मैत्रिणी व इतर प्रवासी एवढे परेशान, एवढे परेशान, कोणाचा जीव जात आहे, कोणी अपंगत्व होत आहे, असे असं आणि करून खूप परेशान लोक आहेत. एवढं असताना, असे समस्याग्रस्त असताना जनतेचे प्रश्न हँडल करण्याचे त्याच्याकडे बरेच तक्रारी आल्या. जे काही मित्र माझा तो युवक महाराष्ट्र अध्यक्ष आहे, तो त्या त्या पदामुळं त्याच्या संपर्कामध्ये अनेक गावचे लोक आहेत, विद्यार्थी आहेत, सर्व अशा समस्या त्यांनी जाणून घेतल्या. म्हणून त्याला तो प्रश्न हँडल करण्यासाठी विनंती केली त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि मित्र कंपनी मैत्रिणी, म्हणून तो त्याला समाजकार्यामध्ये त्याला न्याय देण्याचा प्रयत्न प्रयत्न त्यांनी केला. म्हणून त्यानं जिंतूर ते येलदरी हा रस्ता डांबरीकरण आणि मजबूतीकरण लवकरात लवकर होण्यासाठी उपोषण म्हटलेला आहे. त्यासाठी जनतेने खूप मोठे सहकार्य केलेलं आहे. जनतेच्या मागणी तशीच आहे. मोठमोठे प्रसिद्धी बाळासाहेब देशमुख आलेले आहेत, त्यांच्या विनंतीला मान देऊन परत प्रतापभाई देशमुख आहेत, इतर मान्यवर वर्ग आहे, त्यांनी इथे येऊन भेटी दिल्या, त्यांनी समजून सांगितलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांना असं सांगितलं त्यांच्याकडं की ते आता जे 60 लाखाचं बजेट आलेलं आहे, 56 लाखाचं बजेट जे आलेलं आहे, ते आम्ही तात्काळ 15 दिवसामध्ये सुरुवात करणार आहोत टेंडर लावून. आणि ते जे मोठं काम आहे डांबरीकरण मजबूतीकरणाचं, तो एप्रिलपर्यंत पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आज रोजचं माझ्या मुलांनी घेतलेलं उपोषण, सुरू केलेलं उपोषण आम्ही सोडत आहोत, असं आम्ही डिक्लेअर करतो.